जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील मदतीचं वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. गेल्या दोन दिवसापासून केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ativrushti nuksan bharpaiची रक्कम वितरित करायला सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बावीसशे पंधरा कोटी रुपयाच्या निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गत केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या मदतीचं वितरण केलं जात आहे. मात्र ही मदत वितरण केली जात असताना वितरित केली जात असताना शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई दिली जाते की शेतकऱ्यांना भीक दिली जाते, असा एक प्रश्न आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. अर्थात राज्य शासनाच्या माध्यमातून नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते की त्यांची चेष्टा केली जाते, हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मित्रांनो, कारणही असंच आहे, कारण राज्य शासनाच्या माध्यमातून एनडीआरएफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये एवढी नुकसान भरपाई देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. नुकसानग्रस्तांना दिली जाणारी हेक्टरी तीन पर्यंतची मदत आता दोन हेक्टर पर्यंत दिली जाणार आहे. आणि हे सर्व होत असताना कमीत कमी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये तरी खात्यात येणं अपेक्षित असताना या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अडीच हजार, तीन हजार, साडेतीन हजार, सहा हजार, पाच हजार अशी मदत या ठिकाणी वितरित केली जाते. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर नुकसान भरपाई वितरित केली जात असताना तलाट्याच्या माध्यमातून पंचनामे केले जात असताना नुकसानाची टक्केवारी, नुकसानग्रस्त क्षेत्र हे कमी जास्त दाखवणं या सर्व प्रकारामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात तोटा, तो मोठ्या प्रमाणात फटका या ठिकाणी बसत आहे. आता नुकसान झालेलं क्षेत्र साठ लाख हेक्टर दाखवलं जाते, म्हणजे साठ लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेले, कमीत कमी आठ हजार पाचशे रुपयानुसार जरी नुकसान भरपाई काढली तरी त्याच्यासाठी पाच हजार शंभर कोटी रुपयापेक्षा जास्त निधीची गरज बसणार आहे. आता याच्यामध्ये परत आणि केंद्र शासनाची मदत येणं, राज्य शासनाची मदत येणं हे प्रकार सगळे बाकी आहे. आता याच्यामध्ये बावीसशे पंधरा कोटी रुपये वितरण करायला मंजुरी दिलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ एकतीस लाखापेक्षा जास्त शेतकरी आहेत. अवरेज काढला तर पाच ते साडेपाच हजार, सहा हजार रुपयापर्यंत ही मदत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती येऊ शकते. आणि अशा प्रकारची एकंदरीत जाहीर केलेली मदत हीच तोकडी आहे. आणि त्याच्यानंतर जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर अशी अल्प मदत येत असेल तर शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा दिलासा या ठिकाणी मिळणार नाही. मित्रांनो, आज आपण पाहिले की लोणी येथे झालेल्या भाषणामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून राज्य शासन कशा प्रकारे दिलासा देते याचा पाढा वाचण्यात आला, ज्याच्यामध्ये दुष्काळासाठी असणाऱ्या सवलती या राज्य शासनाच्या माध्यमातून लागू करण्यात आलेल्या आहेत. लाखो हजारो रुपयाची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे, अशा प्रकारची माहिती देण्यात आली. लवकरच राज्य सरकार प्रस्ताव पाठवेल तर केंद्र सरकार मदत देईल अशा प्रकारे सांगण्यात आलेले. परंतु हे सर्व होत असताना ही जी काही दिली जाणारी मदत आहे ही जर इतकी अत्यल्प जर दिली जात असेल तर शेतकऱ्यांना शासनाच्या कुठल्याही मदतीची या ठिकाणी अपेक्षा राहणार नाही आणि शासनाकडून शेतकऱ्यांना दिलेल्या जाणाऱ्या या मदतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठलाही दिलासा मिळणार नाही. त्याच्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून पूर्णपणे आकलन केलं जाणं गरजेचं आहे. झालेल्या नुकसानीचं गांभीर्य लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं थोडा उशीर जरी झाला तरी चालेल, परंतु योग्य ती मदत शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेले बावीसशे, तेवीसशे, अडीच, तीन हजार, चार हजार रुपये हे शेतकऱ्यांना रब्बीच्या हंगामासाठी बियाणे घेण्यासाठी सुद्धा पुरेसे ठरू शकत नाही. या पार्श्वभूमीवरती निविष्ठा अनुदान या शब्दाचा अर्थ कुठेतरी साजेसा होईल अशा प्रकारे शेतकऱ्यांना बी बियाणे, खत किंवा त्यांना लागणाऱ्या शेतीच्या कामासाठीची जी काही गरज आहे ही पूर्ण होईल अशा प्रकारची तरी नुकसान भरपाई करणं गरजेचं आहे.